केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदास आठवले कोल्हापूर दौऱ्यावर येत असून शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड येथील ज्येष्ठ नेते व रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा सरचिटणीस स्मृतिशेष गौतम ढाले यांच्या घरी भेट देऊन त्यांच्या कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी येत आहेत. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदासजी आठवले हे कोल्हापूर दौऱ्यावर येत असून येथील शाहू फुले आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते व कोल्हापूर जिल्हा रिपब्लिकन पक्षाचे सरचिटणीस स्मृतिशेष गौतमरावजी ढाले यांचं नुकतंच निधन झालं असून त्यांच्या स्मृतीस आदरांजली वाहण्यासाठी व ढाले कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी त्यांच्या राहत्या घरी सोमवारी सकाळी ठीक 10:30 वाजता ते भेट देऊन सांत्वन करणार आहेत. नामदार रामदासजी आठवले कोल्हापूर येथे महामहिम मान्य राज्यपाल पद्मश्री डॉक्टर DY Patil यांच्या कसबा बावडा येथील निवासस्थानी भेट देतील व दुपारी सांगली जिल्हा दौऱ्यावर रवाना होतील, अशी माहिती रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष उत्तमदादा कांबळे यांच्या आदेशानं शिरोळ तालुका रिपब्लिकन अध्यक्ष संजय शिंदे, सचिव बाळासू कांबळे, पक्षाचे युवक तालुका अध्यक्ष अभिजित आलासकर, कार्याध्यक्ष मारुती मोहिते, कार्याध्यक्ष विक्रम माने, शहर अध्यक्ष सूरज सिंगे या सर्वांनी दिली. यावेळी युवक नेते धम्मपाल ढाले उपस्थित होते. तालुक्यातील फुले शाहू आंबेडकरी चळवळीचे पदाधिकारी व विविध आंबेडकरी पक्ष संघटनेचे पदाधिकारी यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलं आहे. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.